जय भीम, जय शिवराय. संघर्ष न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सक्सेस एक्झिक्युटिव्ह हॉटेलच्या शुभारंभास केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांची उपस्थिती.
आला होता, सोलापूरहून आलात आपण, आपली काय काय शुभेच्छा देणार आहात त्यांना?
आज अक्कलकोट तालुक्यातील बोरोटी या ग्रामीण गावातून बाबूशेठ अर्जुन कांबळे यांनी या दिघा नवी मुंबई येथे नोव्हेंबरमध्ये नव्या हॉटेलचं उद्घाटन केंद्रीय मंत्री व तथा राष्ट्रीय अध्यक्ष RPI Athawale गटाचे सन्माननीय लोकनेते रामदासजी आठवले साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. खरं तर आठवले साहेब आत्ता म्हणल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते त्यांच्या हयातीत चळवळ केलं. सामाजिक चळवळ असतील व धार्मिक चळवळ असेल, शैक्षणिक चळवळ आहे, त्यांच्या हातून जे आर्थिक चळवळ राहून गेलं होतं आणि आठवले साहेबांचं उद्दिष्ट तेच आहे, जे प्रत्येक कार्यकर्ता सक्षम झाला पाहिजे, तर प्रत्येक कार्यकर्ता स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे आणि प्रत्येक कार्यकर्ता जगला पाहिजे. या उद्देशाने आज सर्व तालुक्यातील असतील, राज्यातले कार्यकर्ते असतील, बाबूशेठ कांबळे यांचा आदर्श घेण्यासारखा आहे. आणि या आम्ही अक्कलकोट तालुक्याच्या वतीने, ते अक्कलकोट तालुक्याचे असल्यामुळं आम्ही सबंध अक्कलकोट तालुक्यातील रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.